भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे गावामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गावातील सरकारी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, कृषी कार्यालय, तलाठी कार्यालय, आरोग्य उपकेंद्र, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालय पिसर्वे या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. माजी उपसरपंच महेश वाघमारे व ॲडव्होकेट शिवाजी कोलते यांनी महात्मा गांधीजींच्या पूर्णाकृती मूर्तीला हार अर्पण केला. शहीद भीमराव गेनबा कोलते यांच्या स्मारकाचे पूजन माजी निवृत्त पोलीस अधिकारी मनोहर कोलते यांच्या हस्ते करण्यात आले. उपसरपंच चंद्रकांत कोलते यांनी तलाठी कार्यालयाचे ध्वजारोहण केले. डॉक्टर बाळासाहेब कोलते यांनी कृषी कार्यालयाचे ध्वजारोहण केले. पिसर्वे गावचे पोलीस पाटील संभाजी कोलते यांनी जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण केले. गौरव कोलते यांनी आरोग्य उपकेंद्र कार्यालयाचे ध्वजारोहण केले. डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालयातील ध्वजारोहण हे school committee chairman Arun Kolte यांनी केले. विद्यार्थ्यांनी कवायत, संचलन तसेच विविध गाण्यांवर, देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाला संबोधित करत असताना सरपंच रवींद्र कोलते यांनी भारताला स्वातंत्र्य कसे मिळाले व स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून दिले. यावेळी पिसर्वे गावचे सरपंच रवींद्र कोलते, माजी सरपंच शांताराम बापू कोलते, उपसरपंच चंद्रकांत कोलते, डॉक्टर बाळासाहेब कोलते, ॲडव्होकेट शिवाजी कोलते, ग्रामपंचायत सदस्या योगिता कोलते, कविता कोलते, मीना कोलते, सदस्य सुनील कोलते, माजी उपसरपंच अरुणा कोलते व महेश वाघमारे, खजिनदार सुरेश कोलते, ग्रामसेवक सुरेश जगताप, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष कोलते, स्कूल कमिटीचे चेअरमन अरुण कोलते, सामाजिक कार्यकर्ते सुखदेव कोलते, नवनाथ कटके, वैभव कोलते, विकास कोलते, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ व सरकारी कर्मचारी उपस्थित होते.